नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जिल्ह्यातील दक्षिण रायगडमधील आठ तालुक्यांसाठी माणगाव येथे आर टी ओ उपकार्यालय व्हावे, महादेव पाटील यांची मागणी. नवीन वाहन नोंदणी प्रक्रिया हे ठिकाण सर्व वाहन चालक मालकांना मध्यवर्ती अशा ठिकाणी सर्व सोयीयुक्त असावे असे केंद्र आणि राज्य शासनाचे धोरण आहे. सद्यस्थितीत जिल्ह्याच्या अस्तित्वात असणारे आर टी ओ कार्यालय हे पेण तालुक्यातील जिते या गावाजवळ आहे. ते जिल्ह्याचे उत्तर भागातील केवळ सहा तालुक्यांनाच सोयीचे आहे. भारतात कायदेशीररित्या वाहन चालवणे अनिवार्य आहे. नवीन वाहनांसाठी आर टी ओ नोंदणी प्रक्रिया संपूर्ण भारतात समान आहे. यापुढे टेस्टिंग ट्रॅकवर विविध टेस्ट योग्यता देऊनच प्रमाणपत्र असणे आवश्यकता असतानाच यापुढे अशा प्रकारची आर टी ओ कार्यालये ही त्या त्या विभागाच्या मध्यवर्ती ठिकाणी असावी अशी अभ्यासू मागणी म्हसळ्यातील सामाजिक नेते आणि वाहतूक व्यावसायिक महादेव पाटील यांनी केली असून ते आम्ही वाहतूकदारांच्या सर्व संघटना युनियन लावून धरणार असल्याचेच त्यांनी आवाज महामुंबईच्या प्रतिनिधींजवळ सांगितले. गेल्या काही वर्षात जिल्ह्यात पनवेल येथे स्वतंत्र आणि वर्षभरात मुंबई गोवा महामार्गावर जिते तालुका पेण येथे नवीन प्रशस्त जागेत आर टी ओ कार्यालय कार्यान्वित केले आहे. रायगड जिल्ह्यातील अन्य उर्वरित एक माणगाव, तळा, रोहा, सुधागड, पाली, महाड, पोलादपूर, श्रीवर्धन व म्हसळा या आठ तालुक्यांना मध्यवर्ती ठरेल अशा माणगाव तालुक्यात दक्षिण रायगडसाठी आर टी ओ कार्यालय व्हावे अशी अभ्यासू मागणी म्हसळ्याचे माजी सभापती महादेव पाटील, रायगड रत्नागिरीचे खासदार तथा केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू स्थायी समिती अध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे लावून धरणार आहेत. या ठिकाणांमध्ये सर्वात जवळच्या अंतरावर माणगाव असणार आहे, तर सर्वात लांब मुरुड तालुक्यासाठी ते साठ किलोमीटर असणार आहे. तेच अन्य तालुक्यांसाठी सरासरी केवळ पंचवीस किलोमीटर राहणार आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय खांबेटेंसह तृप्ती भोईर, म्हसळा.
आपल्याकडे आवाज महामुंबई समोर आता महादेव पाटील, सामाजिक नेते आणि वाहतूक व्यावसायिकदार आलेले आहेत. त्यांनी आजच खासदार सुनीलजी तटकरेंजवळ एक प्रश्न मांडला की आर टी ओसाठी उपकार्यालय माणगाव येथे सुरू करावं. त्याबाबत त्यांचं काय म्हणणं आहे बघूया आपण. महादेवराव, नेमकं काय म्हणणं मांडलं?
अ, आपलं जे आर टी ओ कार्यालय जे आहे ते पेनमध्ये आणि पेनपासून काही अंतरावर जिथे येथे या ठिकाणी आहे आणि बऱ्याच छोट्या अ, व्यावसायिक वाहतूक व्यावसायिकांना, मग मिनीडोर असो, रिक्षा असो, जीप असो, यांना मोठा आर्थिक भुर्दंडा बसतो. अनेक दिवस, अनेक वर्ष इथल्या छोट्या व्यावसायिकांची, गाडीधारकांची मा मागणी आहे की जिल्ह्यामध्ये एक मध्यवर्ती ठिकाणी म्हणजे माणगाव या ठिकाणी आर टी ओचं उपकार्यालय व्हावं. माहिती घेतली असता प्रत्यक्ष जाऊन त्यांनी जागासुद्धा त्या ठिकाणी घेतलेली अशी समजते आणि याबाबत यापूर्वीसुद्धा माननीय तटकरे साहेब, आदित्यजी तटकरे यांनीसुद्धा त्याच्यामध्ये पाठपुरावा केलेला आहे. आज या ठिकाणी तटकरे साहेब अ, तालुक्याच्या विकास कामांबाबत आढावा घेण्यासाठी आले असताना आम्ही त्या ठिकाणी लेखी निवेदन मागणी केले की जेणेकरून या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला जो आर्थिक भुर्दंड, जसं कपड्याचं कि किंमत कमी असते पण शिलाई जास्त असतं आणि त्या ठिकाणी जो काही मोठा ना भुर्दंड आर्थिक होतोय आणि त्या त्याचा मोठा फटका रायगड जिल्ह्यातील आठ तालुक्यांना बसतोय. मग महाड, पोलादपूर, श्रीवर्धन, म्हसळा, माणगाव, तळा, रोहा, मुरुड असे आठ तालुक्यांसाठी मध्यवर्ती या ठिकाणी आर टी ओचं उपकार्यालय झाला तर सर्वसामान्यांना फार मोठा त्याचा फायदा होणार आहे. तर साहेब, आपण यामध्ये प प पाठपुरावा करून, मंत्री महोदयांनी पाठपुरावा करून हा ही सोय कशी लोकांना या भागामध्ये मिळेल यासाठी प्रयत्न करावे.